गंगेसह आपल्या भारतात अशा अनेक नद्या आहेत ज्या पूजनीय मानल्या जातात. या नद्यांच्या पाण्याचा उपयोग अतिशय शुभ कार्यासाठी केला जातो. पण आपल्या देशात एक अशी नदी आहे की जिच्या पाण्याला प्यायला तर सोडा, लोक स्पर्श करायलाही घाबरतात. ह्या नदीचे नाव आहे कर्मनाशा नदी, जी बिहार आणि उत्तर प्रदेशातून वाहते. अशा स्थितीत असे म्हणता येईल की जसे नाव तसे कामही, कारण कर्मनाशा या शब्दाचा अर्थ कर्माचा नाश असा होतो. कर्मनाशा नदी बिहारच्या कैमूर जिल्ह्यातून उगम पावते आणि उत्तर प्रदेशात वाहते. अशा परिस्थितीत ही नदी बिहार आणि उत्तर प्रदेशालाही विभाजित करते. कर्मनाशा नदी उत्तर प्रदेशातील सोनभद्र, चंद्रोली, वाराणसी आणि गाजीपुरामधून वाहते. या नदीच्या पाण्याला स्पर्श केल्याने केलेले काम बिघडते असा समज आहे. या नदीची लांबी सुमारे एकशे ब्याण्णव किलोमीटर आहे, तर या नदीचा एकशे सोळा किमीचा भाग युपी मधून वाहतो. पण आता प्रश्न निर्माण झाला की नेमकं या नदीला अशुभ मानण्याचे कारण काय, तर चला जाणून घेऊया. तर एका आख्यायिकानुसार राजा हरिश्चंद्रांचे वडील सत्यव्रत हे अतिशय शूर होते आणि त्यांचे गुरु वशिष्ठ हे होते. सत्यव्रताने आपले गुरु वशिष्ठ यांच्याकडे वरदान मागितले की मला शरीरासकट स्वर्गात जाण्याची इच्छा आहे, पण वशिष्ठांनी याला नकार दिला. त्यानंतर सत्यव्रत रागावले आणि त्यांनी विश्वामित्राकडे धाव घेतली. वशिष्ठाशी असलेल्या वैरामुळे विश्वामित्रांनी सत्यव्रत यांच्याशी सहमती दर्शवली आणि त्यांना स्वर्गात पाठवण्यास तयार झाले. विश्वामित्रांनी आपल्या तपश्चर्येच्या जोरावर हे काम केले. हे पाहून मात्र इंद्रांना प्रचंड राग आला. त्यांनी सत्यव्रताचे डोके उलटे करून त्याला पृथ्वीवर पाठवले. मात्र विश्वामित्राने आपल्या तपश्चर्येने राजाला स्वर्ग आणि पृथ्वीच्या मधोमध थांबवले. अशा स्थितीत सत्यव्रत मध्येच अडकला आणि तो उलटा अटकलेला होता, त्यामुळे त्या परिस्थितीला त्रिशंकू असं म्हटलं गेलं. कथेनुसार देव आणि विश्वामित्र यांच्यातील युद्धाच्या वेळी त्रिशंकू पृथ्वी आणि आकाशात उलटा लटकत होता. या दरम्यान त्यांच्या तोंडातून लाळ वेगाने टपकू लागली आणि ही लाळ नदीच्या रूपात पृथ्वीवर आली. असे मानले जाते की वशिष्ठ ऋषींनी राजाला चांडाळ असण्याचा श्राप दिला होता आणि त्यांच्या लाळेपासून नदी तयार झाली, म्हणून तिला श्रापित असं म्हटलं गेले. कारण वशिष्ठांनी जर सत्यव्रतांना शापित म्हटले तर त्यांच्या तोंडातून निघालेली लाळ ही सुद्धा श्रापितच असेल. या नदीला सर्वजण शापित म्हणतात, पण ही नदी शेवटी गांजीपुरामधून जाऊन गंगा नदीला मिळते. पण तुम्हाला याबद्दल काय वाटते की ही नदी खरंच श्रापित असावी की फक्त लोकांचा अंधविश्वास? नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी लोकचर्चाला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.